अरे हात टाकू नका. लाल शर्ट, लाल शर्ट थोडं मागे सरका.
अरे मागे सरका.
Sir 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 साहेब वर बघा.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
क्या आंख पे बैठ जा भाई, कौन है तो.
अरे हात टाकू नका, हात टाकू नका.
निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रथम यांच्या विचारांना अभिवादन. आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा आणि विकास कामाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय भाऊ शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे दुसरे कॅबिनेट मंत्री, इतर मागास बहुजन मंत्री अब्दुल सावे साहेब, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ जंजाळ, विकासभाऊ जैन, गौतमदादा खरात, आमचे मनपा आयुक्त व जे श्रीकांत साहेब व सर्व मान्यवर सहकार्य केले ते सर्व आमच्या मातंग समाजातील कमलेश चांदणे, रवी चांदणे, नितीन पगारे, अशोक गायकवाड, लक्ष्मण पिंपळे, महेंद्र तुपे, विलास सौदागर, अण्णा वाघुले, पांडुरंग कसबे, मारुती क्षीरसागर, विनोद साबळे, लक्ष्मण हिवाळे व इथं जमलेल्या सर्व तरुण कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्याचं कारण एक होतं की संजू भाऊ आणि आमचे अतुल सावे साहेब हे आपल्या राज्याच्या कॅबिनेट शिलेदार जे ह्या छत्रपती संभाजीनगरच्या पूर्ण महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलण्याची ज्यांच्यामध्ये ताकद आहे, या दोन नेत्यांच्या हस्ते आम्हाला भूमिपूजन करायचं होतं. कारण की हे सरकारी स्थापन होण्यापूर्वी आमचे पूर्वीचे पालकमंत्री संदीपान भुमरे साहेब, आमचे संजूभाऊ अतुल भाऊ आणि जयस्वाल साहेब यांनी शिंदे साहेबाकडं मागणी केली आणि शिंदे साहेबांनी तात्काळ दोन कोटीचा निधी या ठिकाणी पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी देण्यात आलेला होता. परंतु त्या ठिकाणी दिल्यानंतर सुद्धा आम्ही मागणी केली, विनंती केली आणि तात्काळ या दोन्ही मंत्री महोदयांनी, आमदार साहेबांनी आणि भुमरे साहेबांनी सांगितलं की ही जमीन नवीन सरकार येईल आणि आपले महायुतीचं सरकार शंभर टक्के येणार आहे, त्यामुळे याला वाढीव तीन कोटी आम्ही देणार. आणि ज्याप्रमाणे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याचं सुशोभीकरण चालू आहे आणि ते थाटामाटात होत आहे आणि त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे सुद्धा एक भव्य स्मारक या ठिकाणी जे महाराष्ट्राला एक नवीन दिशा देणार ठरेल त्या पद्धतीने या ठिकाणी काम होणार आहे. या ठिकाणी मी सुरुवातीला फक्त भाऊची परवानगी पाच मिनिटं बोलतो की विशेष करून मातंग समाजाचा हा कार्यक्रम असल्यामुळं मातंग समाजात काही मागण्या आणि काही प्रश्न साहेब तुमच्याकडे आहे. कारण मातंग समाज आमचा असं झालेलं आहे साहेब की मागील सत्तर वर्षानंतर स्वातंत्र्यानंतर सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक या स्तरावर आम्ही पिछडलेलो गेलेलो आहे. याचं महत्त्वाचं कारण काय तर शिक्षणामध्ये आम्ही कमी असल्यामुळं, संघटन ताकद कमी असल्यामुळंच लोकसंख्येमध्ये बौद्ध समाज किंवा महार समाज नंबर नंबर दोनचा समाज असलेला मातंग समाज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. परंतु एक संघ एक ताकद नसल्यामुळे आम्ही विखुरलेलो आहे. परंतु आमचं दुर्दैव असं झालेलं आहे की आम्ही हिंदू म्हणून आम्हाला काँग्रेसद्वारे दूर करतात आणि शिवसेना बीजेपीला आम्ही मागील चाळीस पन्नास वर्षापासून मतदान करतो, पदरात जे पडायला पाहिजे ते पडत नाही. कारण की आम्हाला नेहमीच म्हणतात बाबा तुम्ही हिंदू आहे, तुम्ही शिवसेना बीजेपीला मतदान करतात, काँग्रेस राष्ट्रवादी आम्हाला म्हणतात. बाकीचे मंडळी म्हणतात बाबा तुम्ही हिंदू विचारशील, तुम्ही त्यांना तिकडे जातात, त्यांच्याकडे कामं सांगा. तर माझी या ठिकाणी विनंती होती साहेब धर्म, जात, पंथ हा वेगळा राहू शकतो, परंतु जे आमचे जे काही महत्त्वाच्या मागण्या आहे त्यामध्ये शिंदे साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले त्या काळामध्ये झालेले काही निर्णय, चांगले निर्णय, ते निर्णय मी तुम्हाला सांगाल. या ठिकाणी तुम्ही टाळ्या वाजवा की शिंदे साहेबांच्या काळामध्ये सुरुवातीला या आरक्षणाचा अबकडा करावा म्हणून या ठिकाणी एक बदर समिती, आपले जे म्हणतात न्याय न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती बदर समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आणि हे आरक्षणाचा अबकडाचा जर इतिहास मी सांगितला दोन मिनिटांमध्ये तुम्हाला, तर आमचे तेलंगणाचे कृष्णा अण्णा मादिगा ज्यांनी मागील चाळीस वर्ष लढा दिला आणि आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांचा तेलंगणामध्ये जाऊन सत्कार केला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मादिगा समाज म्हणजे तिथला मातंग समाज ह्या ठिकाणी पन्नास लाखाची सभा त्या कृष्णा अण्णा मादिगाने घेतला. आणि जेव्हा नरेंद्र मोदी साहेबाला कळालं की एवढा मोठा मादिगा किंवा मातंग समाज त्या ठिकाणी आणि पूर्ण देशभर आहे, तर तेव्हा मोदी साहेबांनी सांगितले तुमचे प्रश्न आम्ही सोडणार. आणि जे सुप्रीम कोर्टामध्ये अबकड आरक्षणाची जे पेंडिंग पडलेली केस होती ते मोदी साहेबांच्या आदेशाने ती कार्यरत झाली आणि तेलंगणामध्येच आरक्षणाचं अबकड आज लागू झालं मागच्या हप्त्यामध्ये. तो
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करून, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज आणि आज ज्यांच्या निमित्त हा कार्यक्रम होता असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सगळ्यांना अभिवादन करून आजचे लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरण व परिसराच्या विकासाच्या या कार्यक्रमाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ संजीवभाऊ शिरसाटजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांतजी, तसेच आमचे मित्र शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळजी, महापौर नंदकुमार घोडेलेजी, विकास जैनजी, व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र महेंद्र सोनवणेजी, गजानन मनगटेजी आणि ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय असे संजूभाऊ ठोकरजी, कमलेश चांदणेजी, तसंच आमचे सहकारी सुनील नाडेजी, श्रीकांत गुलेजी, विनोद बनकरजी, सुभाष गायकवाडजी, लक्ष्मण पिंपळेजी, राजू साठेजी, सुनील क्षीरसागरजी, बद्री ठोंबरेजी आणि शिरसाटजी आमचे गायक गेले ते माझे मित्र आहेत ते कैलासनगरचे, आणि आमच्या ताई पंचशिला भालेराव ताई सगळ्या कार्यक्रमाला जोश आणतात त्या एकदम. संजू भाऊ कुठलाही कार्यक्रम असो माझ्या मतदारसंघात त्यांचा ॲव्हरेज आठवड्याला एक कार्यक्रम असतो. मी आणि इकडे उपस्थित सर्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंवर प्रेम करणारी समाजातील सर्व बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, अनेक दिवसापासून या पुतळ्याचं दरवर्षी अण्णाभाऊ साठे जयंतीला यायचो. गौतम खरात साहेब आपल्याला आठवत असेल, दरवर्षी आलं की संजय ठोकळ साहेबांची एकच मागणी असायची की हा हे जे पुतळा आहे याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. आणि सगळेजण नेहमी निवेदन द्यायचे, अनेक मागण्या असायच्या. त्यांना असं वाटायचं, साहेब कलेक्टर ऑफिस आहे, जिल्ह्यातले सगळे लोक या भागात येतात आणि त्यांची सगळ्यांची मागणी आहे की इकडे चांगलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा एक पुतळा झाला पाहिजे, त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. मी इकडे मान्य तत्कालीन मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी दोन कोटी रुपये तत्काळ त्यावेळेस आपल्या शहराचे आमदार प्रदीप जयस्वाल साहेबांच्या पत्रावर त्यांनी मंजूर केले आणि ते आज त्याचं भूमिपूजन झाले. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार, त्यांनी जवळजवळ पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्या पस्तीस म्हणजे अनेक कादंबऱ्या लिहिल्या, पण त्यांच्या पस्तीस कादंबऱ्या छापल्या गेल्या. आज त्यांचा पुतळा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये रशियामध्ये त्यांचा पुतळा हे केला आणि त्याचं तिकडे स्थापन झालं. आत्ताच भारतीय जनता पार्टीने आमचे अमित गोरख म्हणून जे आहेत त्यांचा त्यांना आमदार केलं, त्यांनीच त्यावेळेस तो पुढाकार घेतला होता आणि त्या रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा केला. असे अनेक प्रसंग आहेत की आमचं महायुतीचं सरकार जे विषय मार्गी लागते. आत्ताच ठोकळ साहेबांनी मागणी केली, सगळ्यांनीच मागणी केली स्मारकाची, सभागृह बांधायची इकडे या जागेत. जी श्रीकांतजी इकडेच आहेत, इकडेच त्यांना मागणी करून टाकू. जी श्रीकांतजी या इकडची एक सभागृहासाठी जागा आपण द्यावी, आपण डीपीडीसी मधून संजू भाऊ करून पैसे घेऊन टाकू, काळजी करू नका. नाही तर मुख्यमंत्र्यांकडून आणायची माझी जबाबदारी. जागा दिलेली आहे ना, हा मग आपण लवकरच त्याचा निधी उपलब्ध करून आपले महापौर साहेब आहेतच, बॅक डेट मध्ये घेऊन टाकू. मजेचा भाग नाही, पण इकडे नक्कीच एक चांगलं सभागृह झालं पाहिजे. दरवेळेस जयंतीला पुण्यतिथीला आपल्याला कार्यक्रम घेताना नाही नाही म्हणून सांगितलं ना, आता तुम्ही सांगितलं, तुमची मागणी मी ऑलरेडी करून टाकली. आणि नाही तर मी सरकारमधला एक प्रतिनिधी आहे, नक्कीच ती पूर्ण करण्याचा पूर्णपणे संजय भाऊच्या बरोबर येऊन करू. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनाही अभिवादन. मला आता इथून किनवटला जायचंय, अतुल सावेला एन सिक्सला जायचंय. अंतर किती आहे? पण घाई ते करत होते, मी शांत बसलो होतो. सहा कार्यक्रम त्यांच्या शहरात आहेत. मला साडेचारशे किलोमीटर दूर जाऊन तिथं धम्म परिषदेत ती अटेंड करायची. म्हणून अतुल सावेने ज्यांचे ज्यांचे नावं घेतले ते सर्व मान्यवर. एखाद्याचं नाव चुकलं असेल तर त्याला जबाबदार अतुल सावे आहेत, मी नाहीये. संजय ठोकळचं नाव यासाठी घ्यावं लागेल की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांच्या सहकार्याने केला. आणि जसं अतुलने सांगितलं की दरवेळेला येऊन आपण तोच तीच तीच कॅसेट पुन्हा पुन्हा रिपीट करतो आणि एक अपेक्षा ठेवतो की या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी. पंचशीला म्हणायला लागली तारीख पे तारीख. मला बी पंचशीला अशा तारीखवर तारीख भेटत होत्या. एकदाचा गंगेत घोडं न्हालं. आणि म्हणून काही वेळेला काही गोष्टीला काळवेळ हा असावा लागतो. कदाचित हे चांगलं काम माझ्याच हाताने व्हायचं होतं म्हणून हा वेळ लागलेला आहे.
डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
म्हणून जे जे चांगले काम आहे ते आपल्या काळात होतील, याच्याबद्दल शंका काही घेऊ नका तुम्ही. आणि अतुल आणि माझी जोडी अशी आहे की अतुलला मी काही सांगितलं तर अतुल ऐकत नाही अशातला भाग नाही, आणि अतुलने मला काही सांगितलं तर मी ऐकणार नाही अशातला काही भाग नाही. म्हणून एका विचाराचे लोक जेव्हा एकत्र येतात त्या टायमाला खऱ्या अर्थानं जी काही प्रगती होती किंवा एखाद्या चांगल्या कामाची सुरुवात किंवा त्याला दिशा देण्याचं काम हे प्रामुख्याने होतं. अतुलने सांगितलं की जर तिकडं डीपीडीसी मधून पैसे नाही मिळाले तर मला सांगा, मुख्यमंत्र्याकडून आणेल. ते मुख्यमंत्र्याच्या आजच्या मुख्यमंत्र्याच्या ते जवळ आहेत, मागच्या मुख्यमंत्र्याच्या जवळ आपणच होतो. म्हणून जवळ कोणी मुख्यमंत्री झाला तर या शहराचा माणूस त्यांच्या जवळ आहे एवढं मला चांगलं समजतं. म्हणून अतुलजी, निश्चित आपल्याला या शहरासाठी, या आपल्या जिल्ह्यासाठी चांगली डेव्हलपमेंट जी करायची आहे त्यासाठी पैसा हा आणायचाच आहे. त्यासाठी आपण सर्वजण एक होऊन ते पैसा आणू, त्याच्याबद्दल चिंता नाहीये. अण्णाभाऊ साठेंच्या या स्मारकाला जवळपास दोन का तीन कोटी दिलेत.
दोन कोटी रुपये दिलेले आहेत, परंतु आता दरवेळेला ह्या भूमिपूजन आणि उद्घाटन, भूमिपूजन एकदा लोकार्पण कधी पाहायला मिळेल हा हा प्रश्न आहे. आणि त्याची कट ऑफ डेट द्या. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला सांगतो की आज आम्ही जे काही उद्घाटन करतो बाबा, एक तर मी कोणत्या याचं उद्घाटन भूमिपूजन करत नाही आणि केलं तर ते काम झालं नाही तर आपलं तो डोकं सरकतं, म्हणून ते सरकायचं काम करू नका. तुमचं काही नाही, तुम्ही नारळ आमचे नारळ फोडून घेता, तुम्ही जाता निघून, जाणार नाही म्हणतो पाहिलं का त्या मंत्र्याने उद्घाटन केलं तर आणखीन काही नाही झालं. अरे करणार दुसरीकडं, नाव बदनाम आमचं, पैसे तो कमवल, नाव आमचं बदनाम. पण त्या ठेकेदाराला सांगाल, जो कोण ठेकेदार असेल त्याला सांगेल की हे सामाजिक काम आहे, या सामाजिक कामामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज होता कामा नये. पुतळा इतका पुतळा होण्याच्या पूर्वी आम्हाला दाखवलं पाहिजे आणि इतका चांगला असला पाहिजे की येणारा जाणाऱ्याने अण्णाभाऊंना नमस्कार करूनच पुढे गेलं पाहिजे, हे भावना ठेवली पाहिजे. इंदू मिलमध्ये एक पुतळा उभा करतोय आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्याची हाईट किती माहिती? साडेतीनशे फूट, साडेतीनशे फुटाचा उभा करतोय. आणि ते पाहायला मी एकोणीस तारखेला दिल्लीला चाललो. कल्पना करा साडेतीनशे फुटाचा पुतळा कसा असेल. मी एक दोन ठिकाणी सांगितलं, पण बाबासाहेबांनी घातलेल्या बुटाची टाच, ज्याला सोल म्हणतो, खालचं सोल, ते किती असावं, त्याची उंची किती असेल? सव्वा सहा फूट आहे टाचीची उंची. बाबासाहेब किती, तर त्याच्यामध्ये सहा लिफ्ट आहेत आतमध्ये, पुतळ्याच्या आतमध्ये. कल्पना करा, इतकं मोठं जेव्हा काम करतो, अचिव्हमेंट करतो, त्या टायमाला तिथं जाणं त्याला पाहणं हे आमचं काम आहे. म्हणून या ठिकाणचा पुतळा सुद्धा त्या धर्तीचा, त्या चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजे. हाईटमध्ये कॉम्प्रोमाइज करायचे नाही, नाही तर दरवेळेला काही लोकांच्या डोक्यात एक कल्पना आहे, अण्णाभाऊ साठेची हाईट किती, मग पाच फुटाचा करायचा का सव्वा पाच फुटाचा करायचा, म्हणजे ते असा काही छोटा करायचा प्रयत्न करतात. पुतळा कलाकाराचं काम आहे, पुतळा बनवताना त्याची कलाकारी ही दिसली पाहिजे. किती जरी हाईट झाली तर तो अण्णाभाऊ साठेच दिसला पाहिजे, या पद्धतीने काम झालं पाहिजे. संजय दरवेळेला पैशाचं बोलत जाऊ नको, अरे पैसे किती पाहिजे? अरे ते अण्णाभाऊ साठेंची, बाबासाहेब आंबेडकरांची कृपा आहे. तुझा पोरगा लंडनला गेला का नाही? मी मंत्री झालो का नाही? हे त्यांचीच कृपा आहे. आणि त्यांच्या कृपेमुळे जर आपल्याकडे तिजोरीच्या चाव्या आल्या तर त्याला खोलायला किती वेळ लागतो? आपण देणारे लोक झाला कधीतरी समाजाने देणारे लोक झालं पाहिजे. प्रत्येक वेळा मागणारा माणूस नाही पैदा झाला पाहिजे, तर देणारे ताकद तुमच्यात निर्माण झाली पाहिजे, असं काम केलं पाहिजे.
मी काल इगतपुरीला गेलो, तिथे एक अधिकारी आला होता महात्मा फुले मंडळाचा. त्यांनी मला एवढ्या स्कीम दाखवल्या की ते बसलेल्या प्रत्येकाला जर मी जर ठरवलं ना तर पंधरा दिवसामध्ये एवढं सर्वांना एका मिनिटात लोन देऊ शकतो, एवढं त्यांनी दाखवलं, स्कीम दाखवलेलं. परंतु आपण त्याच्याकडे पाहतच नाही. बरं, ज्याच्याकडे द्यावा तोच खातो. आता यांनी सांगितलं, एका एकाला केलं होतं चेअरमन अध्यक्ष केलं होतं, त्यांनी तिकडे पुन्हा बंगलाच घेऊन टाकला विकत. अरे हे अण्णा भाऊचा तळतळले डेंजर असतो बरं का. सहा वर्ष जेलमध्ये होता ना बाबा, सहा वर्ष. अरे ते अण्णा भाऊने जे का साहित्य निर्माण केलं ना संजू, ते खुर्चीवर बसायचे तर खुर्चीचा पाय, एका खुर्चीला पाय नव्हता, तीन तीन पायाची खुर्ची असायची. उंदरांनी त्यांचा अंगठा कुतरून कुडून त्या अंगठा गेला त्यांचा. आजही त्यांचा कुटुंब आज दारोदार फिरतंय, कुठेही त्यांच्याकडे श्रीमंतीचा लवलेश सुद्धा नाहीये. त्या माणसाच्या याच्या नावावर त्यांनी स्थापन झाल्या मंडळामध्ये जर चोऱ्या कराल तर तुम्हाला जेलमध्ये जावंच लागेल. आणि अण्णा भाऊ म्हणजे काय, तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या अंगात कसं येतं, आपल्या समाजाच्या अंगात कसं कधी येतं, कसं येतं, काय नाही. म्हणून ते अण्णाभाऊच्या अंगात आलं तर सहा वर्ष जेलमध्ये जावं लागलं. म्हणून त्या ह्या कामामध्ये पाप करता कामा नये, यामध्ये प्रामाणिकतेने काम केलं पाहिजे. तुम्हाला जे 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 लागेल ते एक सरकारची भूमिका म्हणून सांगतो. सरकार दरवेळेला चांगल्या कामासाठी आम्हाला कधीही नाही म्हणलं नाही, कधीही त्यांनी विरोध केला नाही. भडकरचा पुतळा असेल या टीव्ही नाईनचा पुतळा असेल, मला तिथं पाच कोटी रुपये कुठे दिलेले आहेत? राजमाता अहिल्या राजमाता जिजाऊंचा कमानीसाठी मला पाच कोटी दिलेत. मी आता पाच कोटीचं सभागृह उस्मान फुले फुलेनगरमध्ये बांधतोय. काही लोकांचं तिथलची मागणी आहे, त्यांना पण आपण देतोय. सगळ्या लोकांना मातंग समाजाचं सभागृह तिथं बांधायचं, त्यांना सुद्धा मी पैसे देणार आहे. आणि उगाच असं चिल्लर काम करत जाऊ नका. दहा लाख दहा लाख रुपये द्या सभागृह बांधतो, अरे पन्नास मागा ना, मागताना थोडंसं चांगलं मागा. उगाच असे मला ते आवडत नाही. दहा लाखामध्ये खिडकी कुठे गेली आणि दरवाजा कुठे गेला कळतही नाही, कसं होतं काम. मागताना चांगलं माग मागितलं पाहिजे, त्याचा वापर सुद्धा चांगला झाला पाहिजे. त्याचा वापर गैरवापर होता कामा नये. आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलंय.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या भूमिपूजनाचं आणि परिसर विकासाचं उद्घाटन आताच या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्याय मंत्री संजय भाऊ शिरसाट तसेच अतुल भाऊ सावे साहेब इतर मागास मंत्री यांच्या हस्ते झालेले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त जी काही भव्य सभा झालेली आहे या सभेमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे जे विकास सुशोभीकरण आणि परिसरात विकासाचा जो निधी देण्यात आलेला होता तो दोन कोटी देण्यात आलेला होता. परंतु आम्ही आता संजय भाऊ शिरसाट साहेब आणि अतुल भाऊ सावे साहेबांना मागणी केली, विनंती केली की उर्वरित तीन कोटी देण्यात यावे. त्याचप्रमाणे ह्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होत आहे तो परिसरामध्ये अण्णाभाऊ साठेचे भव्य सभागृह बांधण्यात यावे, त्यासाठी व्यतिरिक्त दोन कोटी देण्यात यावे अशी सात कोटीची आम्ही मागणी केलेली आहे. या मागणीला पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट साहेब आणि इतर मागास मंत्री अतुल सावे साहेब यांनी तात्काळ मान्यता दिली आणि त्यांनी म्हणे की या सभागृहासाठी आणि त्याचप्रमाणे या पुतळ्या सुशोभीकरण जे दोन कोटी दिलेले आहे त्यामध्ये अतिरिक्त तीन कोटी आम्ही लवकरात लवकर तरतूद करून देतो. त्याचप्रमाणे मातंग समाज जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाविषयी शासनाकडे जे काही तुम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही मांडून तात्काळ कधी सोडून येईल यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. त्यामुळे त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी पालकमंत्री व आमचे जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब आणि आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो, कारण की त्यांच्या प्रयत्नातूनच या ठिकाणी दोन कोटी रुपये निधी हा अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याला सुशोभीकरणासाठी भेटलेला आहे. त्यामुळे इथं असलेले आमचे दोन्ही मंत्री महोदय, आमदार आणि खासदार यांच्या प्रयत्नातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी आणि स्मारक होईल, त्याचप्रमाणे आमचं सभागृह सुद्धा होईल असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे सर्व माझे समाज बांधव आलेले आहेत, मग सर्व कार्यकर्ते आलेले आहेत, यांनी हा चांगला मोठा कार्यक्रम केला. आमच्या महिला भगिनी या मोठ्या प्रमाणात आल्या आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध गायिका पंचशीला भालेराव यांचंसुद्धा भीम आणि अण्णाभाऊच्या गीताचा संच या ठिकाणी जोरदार कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. या या ठिकाणी सर्वच आमदार, खासदार, मंत्री महोदय, त्याचप्रमाणे आमचे माजी महापौर, कमिशनर साहेब या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याने सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे आणि यापुढे सुद्धा हा कार्यक्रमाला चांगल्या निधी आपल्याला प्राप्त होईल अशी अपेक्षा करून हा कार्यक्रमाचा संपला या ठिकाणी आम्ही अशी घोषित करतो.